नमस्कार, मी नवनाथ वाळू गाढवे, sahyadrifarms, रासेगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. आपण आज या आरा 15च्या बागेमध्ये उभा आहोत. आपली 21 सप्टेंबरची बाग आहे आणि आज 117 दिवस, 118 दिवस या बागेत होऊन ही बाग हार्वेस्टिंगला रेडी आहे. बॉटमला आपल्याकडं 17ची ब्रिक्स आहे या प्लॉटला, वरती 18-20पर्यंत पण आहे. तर हा प्लॉट बनवला कसा किंवा आपण इरिगेशन मॅनेजमेंट केलं कसं, याबद्दल आपण आज थोडंसं 2 मिनटांनी माहिती सांगणार आहे. तर या आरा 15ची बाग आपण एप्रिलमध्ये छाटणी केली. त्या अगोदर आपण 3 दिवस अगोदर याला इरिगेट केलं होतं. तर तेव्हा आपण याला एक 6 तासाचा या प्लॉटचा टँक असून 6 तास पाणी दिलेलं आहे आणि मग याची छाटणी घेतलेली आहे. साधारण 50-60% मॉइश्चर असताना हा प्लॉट आपण छाटलेला आहे. हा प्लॉट आपल्याकडं 3 फुटाचा रिपिंग केलेला प्लॉट आहे आरा 15चा आणि याचा आपण टँक काढलेला आहे. टँक आपला 6 तासाचं इरिगेशन येतं या प्लॉटला. साधारण 3 फूट रिपिंग आहे आणि या बागेला सॉईल रिटेन्शनल काढून आपण सॉईल रिटेन्शनलच्या याच्यानुसार आपण ड्रिप सिस्टम इन्स्टॉलेशन केलेली आणि इथं नेटाफिमचं 1.6 आहे आणि दोन दोन लॅटरल टाकलेले. साधारण 2 लॅटरलमधलं अंतर आपल्याकडं साधारण 1.5 फूट आपण 2 लॅटरलमधलं अंतर या बागेत ठेवलेलं आहे, जेणेकरून आपल्याकडं पूर्ण आपल्या याचा कव्हरेज मिळेल आपल्याला. पूर्ण सॉईलमध्ये पाणी आपल्याला व्यवस्थित पसरेल या हिशोबानं आपण आता त्याची मांडणी केलेली आहे. तर या बागेला 6 तासाचा टँक आहे, आपण रिपिंगचा प्लॉट आहे. त्यानंतर आता याची आपण कसं कसं इरिगेशन केलं या सीझनचं तुम्हाला याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगतो. साधारण आपण 3 दिवस नंतर म्हणजे इरिगेशन करून 6 तासाचं आपण 3 दिवसांनी आपण हा प्लॉट छाटला. साधारण 50-60% मॉइश्चर होतं तेव्हा. तर त्यानंतर ह्या बागेला कुठेपर्यंत आपण पाणीच दिलेलं नाही, जेणेकरून सॅच्युरेशन होऊन नंतर पुन्हा फुटण्यास अडचण येऊ नये. कारण जेव्हा आपण बाग छाटतो त्यानंतर झाडाला पानच नसतं तर ते झाड पाणी पितच नाही. म्हणजे आपल्याला असं वाटतं की वरून की अर्ध्या फुटापर्यंत आपल्याला ड्राय वाटतं की बागेत आपण पाणी दिलं पाहिजे, खत दिलं पाहिजे, बाग फुटण्यासाठी खूप पाणी दिलं पाहिजे. हे चुकीचं आहे. तर आपण जेव्हा बाग फुटेल, जशी तिला पानं येतील तसं टँकमधलं पाणी तुमचं आपोआप कमी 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 होत जाणार आहे. त्या हिशोबाने आपण नंतर याचा जसा टँक खड्डा घेऊन आपण वॉटर मॅनेजमेंट करून पाणी येईल तेव्हा आपण पाणी दिलेलं आहे. या बागेला फ्रुटफुलनेस 280% आहे, त्यामुळं खूप काही स्ट्रेस पाण्याचा देऊन किंवा हे करून याला फ्रुटफुलनेस करावं लागेल. याबद्दल आपल्याला काही यामध्ये खूप काही अवघड काम नाही, कारण खूप भरपूर माल येतो या व्हरायटीला. पण एक वॉटर मॅनेजमेंट केल्यानंतर आपल्याला जे शूट मिळणार आहे, त्याची लेंथ मिळणार आहे, साईज मिळणार आहे, या बाकीच्या गोष्टी आहे. किंवा तुमच्याकडं दुसरे फ्युजेरियमचा जो प्रॉब्लेम येतो रूट झोनला खाली, तो येणार नाही. यानुसार आपण जर खड्डे घेऊन पाणी दिलं तर आपल्याला शूटची जाडी सारखी मिळणार आहे किंवा कच्चे शूट कमी मिळतील आपल्याकडं. ह्या पद्धतीनं जर केलं तर मग स्प्राउटिंग पण चांगली मिळणार आहे. तर असं करून एप्रिलचं पूर्ण कामकाज आपण केलेलं आहे. त्यानंतर ऑक्टोबर छाटणीपासून पुन्हा त्याला आपण खड्ड्यानुसारच पाणी घेतलं. पण पाणी देताना समजा सुरुवातीला आमच्याकडं 1000-1200 मिलीमीटर पाऊस होतो आमच्या भागात, तर आमच्याकडं त्यावेळेस सॅच्युरेशन असतंच. पण जशी बाग आपली छाटल्यानंतर पाऊस उघडून गेल्यानंतर जशी वापशात येणार त्या हिशोबाने आपण टँकनुसार आपण पाणी देणार आहे. 6 तासाचा टँक असला तर आपण 6 तास पाणी देणारच. त्यामध्ये जे समजा तुमचं 5व्या दिवशी 6व्या दिवशी टँकनुसार पाणी येतं. साधारण तुमचे जसे पानांची संख्या वाढत जाते तसं तसं तुमचे देण्याचे इंटरनल जो पाण्याचा आहे, तुम्ही समजा 5व्या दिवशी पाणी देत असाल तो 4थ्या दिवसावर येणार आहे, 3ऱ्या दिवसावर येणार आहे. तुमची नंतर बेरी साईज तुमची जशी जशी मोठी व्हायला लागणार आहे तेव्हा पण झाड जास्त पाणी मागणार आहे, तेव्हा तुमचं तो पिरियड आहे तो कमी होणार आहे. त्यामुळं असं आपण एक गृहीत धरू नका की मी 7व्या दिवशी पाणी देतो, सोमवार टू सोमवार पाणी देणार आहे किंवा मग 4थ्या दिवशी पाणी देणार आहे, 3ऱ्या दिवशी पाणी देणार आहे, हे चुकीचं आहे. म्हणजे प्रत्येक स्टेजला आपण एकच वेळेस जर पाणी देत असेल, एक स्टेप फॉलो करत असेल तर हे एकदम चुकीचं म्हणेल मी. तर आपण समजा आपण ज्यावेळेस बागाची फूट निघाली, फेल निघाली, तेव्हा आपल्याकडं किती पानं संख्या असतात, 3-3 पानं, 4-4 पानं असतात, एवढ्या फुटी असतात. मग तुमचा जेवढा ETO असतो, जेवढं ट्रान्सपिरेशन रेट जेवढा जास्त असतो तेवढं तुमचं झाड हा पाणी टँकमधलं जमिनीतलं ऑब्झर्व करत असतं. मग तुम्ही जर समजा तुमची पहिल्यांदा सुरुवातीला फेलनंतर साधारण 7-8 पानांना तुमचं कदाचित 10व्या दिवशी तुमचं इरिगेशन येणार आहे. खड्डा चेक करून आपल्याला कळतं की अरे 10 दिवस झाले तरी अजून मॉइश्चर तर लागते आपल्याला 40 का 50 लागते नाही का, आपण ते बघितलं पाहिजे. तर मग आपण इरिगेशन आपण इंटरनल हे आपले झाडांचं पानांचं तुमचं पानांची संख्या, तुमची कॅन, तुमचे पानं किती, लिप्स किती झाडावर वाढले, याच्यानुसार तुमचा टँकचे डेज कमी होणार आहे. पाणी वाढल्यानंतर साईजच्या काळामध्ये पण पाणी वाढणार आहे झाडाचं. याचं जर लक्ष चांगलं दिलं तर आपल्याकडं खूप चांगल्या पद्धतीने क्वालिटी माल तयार होणार आहे. आणि तुमचं जर वॉटर मॅनेजमेंट जर व्यवस्थित असेल तर तुम्हाला गळकुजीची समस्या ही 100% तुम्हाला पण नाही, 90% ही आरा 15मध्ये सॉल्व्ह होणार आहे. कारण माझ्याकडं 1% पण कूज नव्हती माझ्याकडे. जेव्हा माझ्याकडं या प्लॉटचे व्हिडिओ आहे फ्लावरिंग नंतरचे किंवा फ्लावरिंगमधले, तर खूप इतकी सुंदर बाग सेट झालेली होती. आणि आपण कॅनोपी मॅनेजमेंट केलेलं होतं, या सीझनला कॅनोपी बांधलेली होती, त्यामुळं आपल्याकडे ओव्हरलॅपचा काही विषयच नव्हता. तर हे गोष्टी जर आपण वॉटर मॅनेजमेंटच्या बाबतीत जर व्यवस्थित फॉलो केल्या तर आपण अजून चांगल्या प्रकारची द्राक्ष, उच्च क्वालिटीची द्राक्ष आपण 100% पिकू शकतो, हे मी ठामपणे सांगू शकतो.